नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल खोत. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला भारताचा नकाशा आणि या भारताच्या नकाशाच्या अनुषंगाने भारतातील राज्य कोणकोणते राज्य कसे दिसतात आणि त्यांचं स्केल कोणत्या प्राण्यासारखं आहे, कोणत्या पक्ष्यांसारखं असेल किंवा एक खायचा पदार्थ असेल, ओके, यासारखं आपल्याला दिसत आहे आणि त्याच्यावरून ते राज्य आपण लक्षात ठेवायचं आहे. कारण का मित्रांनो, जर तुमचा नकाशा स्ट्रॉंग असेल, नकाशाचं जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर भूगोलाचा अभ्यास करणं इझी बनतं, म्हणजे सोपं बनतं. याच प्रकारे आपण महाराष्ट्राचा नकाशा बघा आणि या महाराष्ट्राच्या नकाशाच्या आधारे आतापर्यंत आयोगाने किती प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या नकाशामधले असणारे पर्टिक्युलर जिल्हे असतील त्या जिल्ह्यांचं स्केल आयोगाने विचारलेलं आहे. मग कंबाईन बी असेल, कंबाईन सी आहे, त्याच्यानंतर राज्यसेवा परीक्षा, अशा विविध परीक्षांसाठी पर्टिक्युलर तो जिल्हाच उचलतात आणि जिल्हा काय करतात, छापतात. मग हा जिल्हा पहा किंवा कोणत्या जिल्ह्याचे हे चित्र आहे, या प्रकारे तुम्हाला प्रश्न येतात. त्याच प्रकारे राज्य असतील, मग हे लक्षात ठेवण्यासाठी काय करावं, तर एक सिंपल लॉजिक आहे मित्रांनो. तुम्ही ब्लँक नकाशे घ्यायचं आणि या ब्लँक नकाशांचं प्रॅक्टिस करायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक 10 नकाशे भारताचे घ्यायचे, 10 नकाशे प्रॅक्टिस करा. पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही काय करायचं, बघून भरण्याचा प्रयत्न करा, एक 5 ते 6 नकाशे बघून भरा आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, बिन बघता भरण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे इमॅजिन करायचं आणि इमॅजिन करून तो नकाशा भरायचा. ठीक आहे, असं 10 नकाशे तुम्ही भारताचे भरले आणि 10 नकाशे जर महाराष्ट्राचे भरले तर मित्रांनो मी तुम्हाला चॅलेंज देतो की तुम्ही स्वतः वैयक्तिक उभ्या हातावरती पूर्णपणे भारताचा नकाशा सांगू शकतासा आणि आडव्या हातावरती पूर्णपणे महाराष्ट्राचा नकाशा आपल्याला सांगता येईल. ते डोळ्यासमोरच आपल्याला दिसणार आहे. ह्याचा फायदा इतका होणार आहे की भूगोलाचा अभ्यास मित्रांनो तुम्हाला एकदम सोपा बनून जाणार आहे. समजतं मित्रांनो? तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण इथं काय करायचं आहे, लॉजिकली काही राज्य असतील ते कसे लक्षात ठेवू शकतो हे बघायचं आहे. ओके, तर बघा इथं भारताचा नकाशा तुमच्या डोळ्यासमोर आहे. जर ज्या विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिसच केलेलं नाही, कधी नकाशाच भरलेला नाही, त्यांना पर्टिक्युलर जर विचारलं, इथं आपण काय केलेलं आहे, नावं लिहिलेलं नाहीत, मग हे राज्य कोणतं आहे, जसं तुम्हाला इथं बघायला मिळत आहे, हे राज्य कोणतं आहे असं जर विचारलं तर काही विद्यार्थ्यांना सांगता येईल पटदिशी, ज्यांनी प्रॅक्टिस केलेलं आहे, ज्यांनी नकाशा बघितलेला आहे, पण काही विद्यार्थ्यांना सांगता येणार नाही. जसं आता इथं छत्तीसगड आहे, हे झारखंड आहे, हे ओडिसा आहे, इकडे अरुणाचल प्रदेश आहे, इथं आसाम आहे. असं मित्रांनो फक्त बोट घेतलं की तिथं आपल्याला सांगता आलं पाहिजे. हे कधी येऊ शकतं, पॉसिबल आहे ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस करशील त्यावेळेला. ओके, मग काही राज्य कसे दिसतात बघायचं आपल्याला. आता इथं हायलाइट केलेलं राज्य आहे, हे कोणतं राज्य आहे मित्रांनो, तर हे केरळ राज्य आहे. आता केरळ म्हणजे कसं दिसतं बा, केरळ लक्षात ठेवायचं, कारल्यासारखा शेप आहे त्याचा. केरळचा कशासारखा शेप आहे मित्रांनो, कारले. ओके, कारल्यावरनं तुम्ही केरळ पण लक्षात ठेवू शकता. केरळचा शेप कारल्यासारखा आहे. त्यानंतर बघा इथं अजून एक राज्य आपल्याला बघायला मिळतं, हे तामिळनाडू राज्य आहे. कोणतं राज्य आहे मित्रांनो, हे तामिळनाडू. आता तामिळनाडूचा शेप बघा कसा दिसतो, माणसाचं मुकुट आहे ना मुकुट, त्या मुकुटासारखा मित्रांनो लक्षात ठेवायचं तामिळनाडूचा शेप दिसत आहे. ओके, मग आपण इथं बघू शकता, इथं डोळं पण तुम्ही त्याला फाइंड करू शकता असा बघा, ठीक आहे, इथं काय केलेलं आहे तर आपण डोळं दाखवतो असं, म्हणजे शेप ऍज it is काय झाला, माणसाचं जे मुकुट असतं, ओके, मुकुटासारखा शेप कुणाचा असणार आहे, तामिळनाडू राज्याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो इथं राज्य येतं बघा आंध्र प्रदेश. हे कोणतं राज्य आहे? आंध्र प्रदेश. आता आंध्र प्रदेशचा शेप कसा आहे बघा, इथं वीणासारखा शेप पाहायला मिळतो. आंध्र प्रदेश म्हणजे काय लक्षात ठेवा, वीणा, वीणा ठेवलेली पोझिशन आहे, त्या पोझिशन सारखाच आंध्र प्रदेशचा शेप आपल्याला बघायला मिळतो. ओके, त्यानंतर बघा इथं मित्रांनो हे कोणतं राज्य येतं, इथं ओडिसा राज्य आहे. आता ओडिसाचा शेप कसा आहे बघा, इथं ओडिसा शंख आहे. ओके, त्या शंख सारखा आपल्याला ओडिसाचा शेप बघायला मिळतो. इथं शंखाची इमेज आहे आणि इथं ओडिसा राज्याची इमेज आपण इथं काय केलेलं आहे, दोन्ही इक्वल ठेवलेलं आहे. तर त्याच्यासारखा शेप हा कशाचा बघायला मिळतो, ओडिसा राज्याचा. त्यानंतर बघा नेक्स्ट मित्रांनो इथं पश्चिम बंगाल राज्य आहे. कोणतं राज्य आहे हे? पश्चिम बंगाल. आता पश्चिम बंगालचा शेप कसा दिसतो बघा, इथं डायनासोर बसलेल्या पोझिशन मध्ये आहे. डायनासोर कसा आहे, बसलेल्या पोझिशन मध्ये. शेप कोणाचा आहे, हा बरोबर एक्झॅक्ट पश्चिम बंगालचा शेप बघायला मिळतो. ओके, इमेजिन करायचं मित्रांनो, ह्याच्यातून राज्य तुमच्या लक्षात राहू शकतात. ओके, नेक्स्ट बघा इथं हे राज्य कोणतं आहे. आता हे राज्य कोणतं असणार आहे ते सांगा, तर तेलंगणा राज्य आहे. आता तेलंगणाचा शेप कसा दिसणार आहे इमेजिन करा. ओके, तर एक खायचा पदार्थ आहे समोसा, आपण समोसा खातो बरोबर ना, तर त्याच्यासारखा शेप जर पाहिला तर हा कोणाचा येणार आहे, तेलंगणा राज्याचा आपल्याला पाहायला मिळतो. ओके, त्याचबरोबर बघा नेक्स्ट, आता हे कोणतं राज्य आहे, हे छत्तीसगड राज्य आहे मित्रांनो. कोणतं राज्य आहे? छत्तीसगड. मग छत्तीसगडचा शेप कसा बघायला मिळतो बघा, छत्तीसगड राज्य समुद्री जो घोडा आहे त्याच्यासारखा शेप कोणाचा बघायला मिळतो, छत्तीसगड राज्याचा बघायला मिळतो. ओके, छत्तीसगड राज्य समुद्री घोडा. त्यानंतर बघा राज्य कोणतं आलेलं आहे. ओके, तर बघा आता इथलं राज्य होतं हे एक्झॅक्ट कोणतं असणार आहे, झारखंड आहे. तर झारखंडचा शेप मित्रांनो कसा बघायला मिळतो बघा, इथं मगर आहे, मगरीने तिचा जबडा पसरलेला आहे. मग जबडा पसरल्यासारखा शेप कोणाचा असणार आहे, तर त्या झारखंड राज्याचा आपल्याला पाहायला मिळतो. ओके, समजलं मित्रांनो काय करताय आपण, प्राणी असतील, खायचे पदार्थ असतील, ओके, किंवा काय असणार आहेत, पक्षी असतील, यांची तुलना करून ते राज्य कसं एक्झॅक्ट दिसत असेल हे आपण काय लॉजिकली लक्षात ठेवत आहे. ओके, चला नेक्स्ट राज्य बघा, त्याच्यानंतर इथं महाराष्ट्र राज्य आलेलं आहे. कोणतं राज्य आलं मित्रांनो? महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याचा शेप कसा दिसतो बघा, यकृतासारखा महाराष्ट्र राज्याचा शेप आहे. कसा आहे? यकृत आहे, त्या यकृताचा जसा शेप असेल सेम त्याच प्रकारे आपलं महाराष्ट्र राज्य आपण या ठिकाणी पाहायला मिळतं. ओके, त्याच्यानंतर बघा नेक्स्ट इथं कोणतं राज्य आलं मित्रांनो? हे मध्य प्रदेश राज्य आहे. कोणतं राज्य आहे हे? मध्य प्रदेश राज्य. तर या मध्य प्रदेशचा शेप कसा असणार आहे बघा, गरुड आहे, ओके, आणि पंख आपलं पसरून बसलेलं बघायला मिळतं त्या पोझिशनला आहे. आणि या पोझिशन नुसार कसं दिसतं बघा, इथं सेम तसं स्ट्रक्चर आहे, चोच आहे, तोंड थोडेसे तिरकं झालेलं आहे. असा शेप कोणाचा आहे? तर या मध्य प्रदेश राज्याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर कोणतं राज्य आहे तिथं बघा, इथं गुजरात राज्य आहे. ओके, तर आता लक्षात ठेवायचं बघा, मी गुजरातला हायलाइट केलेला आहे, त्याच्यानंतर बघा मध्य प्रदेशला मी हायलाइट केलेला आहे, मध्य प्रदेश नंतर इथं छत्तीसगड आहे आणि त्याच्यानंतर झारखंडला मी हायलाइट केलेला आहे. आता जर तुम्ही इमॅजिन केलं असा हा पांढरा फेज जर तुम्हाला एक प्राणी चालत येताना दिसत आहे, जो प्राणी असणार आहे डायनासोर, लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे आपण इथं पोझिशन नुसार बघा हा डायनासोर चालत येत आहे आणि ह्या डायनासोरचं तोंड म्हणजे काय लक्षात ठेवायचं, गुजरात आहे. तोंड थोडंसं डायनासोरने काय केलेलं आहे, ठीक आहे, म्हणजे पसरलेलं आहे. डायनासोरचं तोंड म्हणजे गुजरात. आता डायनासोरचा हा मधला भाग आहे, मधला भागावरून काय लक्षात ठेवायचं, मध्य प्रदेश. आता या डायनासोरचा पाय किती किलोचा आहे, 36 किलोचा डायनासोरचा पाय आहे. किती किलोचा आहे हो, 36 किलोचा. 36 किलोवरनं काय लक्षात ठेवायचं, छत्तीसगड लक्षात ठेवायचं. आणि त्या डायनासोरची जी शेपूट आहे ना, शेपूट ही झारखंडची शेपूट आहे बघा, ही शेपूट झाडीमध्ये अडकले लक्षात ठेवायचं. झाडीवरनं झारखंड आणि ही शेपूट झाडीत अडकल्यामुळे त्या डायनासोरनं तोंड पसरलेलं आहे. ओके, म्हणजे मधला पोर्शन तुम्हाला क्लिक झाला. त्यानंतर बघा नेक्स्ट इथं कोणतं राज्य आलं आता, सिक्कीम राज्य आहे. आता या सिक्कीम राज्याचा शेप कसा दिसतो बघा. ओके, डुकर आहे, छोटंसं पिल्ल आहे बघा त्याचं, तर त्याच्यासारखा कुणाचा शेप दिसणार आहे, त्या सिक्कीम राज्याचा आपल्याला विशेषतः पाहायला मिळतो. ओके, त्यानंतर बघा इथं कोणतं असणार आहे, उत्तर प्रदेश आहे. कोणतं राज्य बघायला मिळतो मित्रांनो, उत्तर प्रदेश राज्य आहे. तर या उत्तर प्रदेश राज्याचा शेप जर पाहिला तर हत्तीनं सोंड वरती केलेलं, म्हणजे पाय वरती गेल्यात आणि सोंड वरती गेल्या, या पोझिशनला आपल्याला ह्या उत्तर प्रदेशचा शेप पाहायला मिळतो. ओके, बघा इथून ही सोंडचं लोकेशन आहे, हे थोडं माता आहे. ओके, आणि त्याच्यानंतर इकडं असं पसरलेलं आहे, ही छोटीशी तर शेपूट आहे, जी मोठी शेपूट आपण दाखवलेलं आहे. ओके, उत्तर प्रदेश म्हणजे काय केलं, हत्ती दोन पायावरती उभा आहे आणि सोंड वरती केलेले आहे. ओके, नेक्स्ट बघा इथं आता हरियाणाचा भाग आलेला आहे. कोणतं राज्य आलं तिथं, हरियाणा. ओके, तर हरियाणाचा शेप जरा बघा, थोडंसं आपण जर पाहिलं इथं टोच दिसत आहे, हे तोंड दिसत आहे, म्हणजे कबूतर काय असणार आहे, खाली येत आहे झेप, आकाशात उंच भरारी घेतली होती आणि त्यात रिटर्न काय झालेलं, खाली यायला लागले, तर त्या पोझिशनला आपल्याला बघायला मिळतं हरियाणाचा शेप. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट राज्य कोणतं बघायला मिळतं इथं, त्रिपुरा आहे. ओके, आता इथं सिक्कीम आपण मगाशी बघितलं, आता त्रिपुरा बघा. त्रिपुरामध्ये थोडंसं काय असणार आहे, छोटं हत्तीचं पिल्ल आहे आणि त्यानं काय केलं, दोन पाय पुढे वरती केलं आणि शेपूट वरती केलेलं आहे. मग अशी जसं उत्तर प्रदेश होता तर मोठा हत्ती होता, आता इथं छोटा हत्तीचं पिल्लू आपल्याला पाहायला मिळेल. ते काय केलेलं आहे, थोडंसं त्या पोझिशन मध्ये आपण हे थोडंसं अँगल काय केलं, टर्न केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा इथं मिझोराम आहे. ओके, आता मिझोरामचा शेप जर पाहिला तर बघा इथं कुत्र्याचं पिल्लू आहे, ते काय केलं, उलट झोपलेलं आहे, दोन पाय वर म्हणजे चारीचे चारी पाय वरती केलेले आहेत आणि त्याच्यानंतर काय असणार आहेत, ते झोपलेल्या पोझिशन मध्ये आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, तर हे कोणतं राज्य असणार आहे, मिझोराम राज्य आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट अरुणाचल प्रदेश आहे. आता अरुणाचल प्रदेशचा शेप जर पाहिला असेल तर बघा ससा आहे, ससा, आणि तो ससा काय कसा बघा पोझिशनला बघा, उलट्या पोझिशनला आपल्याला बघायला मिळतो. सश्याचा शेप हा अरुणाचल प्रदेश सारखा शेप आपल्याला विशेषतः पाहायला मिळतो. त्यानंतर बघा नेक्स्ट इथं आता पंजाब आपण बघितलं, पंजाब, त्याच्यानंतर काय दाखवलेलं इथं हिमाचल प्रदेश, त्याच्यानंतर उत्तराखंड दाखवलेलं आहे, असा शेप दाखवलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय असणार आहे बघा, इथे इमेज आपण क्रिएट करत आहे. ओके, आणि इमेज क्रिएट करत असताना बघा काय केलेलं आहे इथं, म्हणजे इथं बघा हा इमेज तयार करत असताना इथं फुलाचा दांडा आहे, फुल तयार करायचं आपल्याला. हे जे फुल आहे, ओके, हे फुल म्हणजे असं फुल असणार आहे. ओके, आता बघा फू म्हटलेलं आहे, फुल ल एल जोडायचं नाही, फक्त फू जोडायचं. पी वरून लक्ष ठेवायचं हे पंजाब आहे, एच वरनं हे हिमाचल प्रदेश आहे, यू वरनं काय लक्षात ठेवायचं हे उत्तराखंड आहे. म्हणजे बघा इथं पंजाब, त्याच्यानंतर काय असणार आहे इथं हिमाचल प्रदेश, त्याच्यानंतर उत्तराखंड आणि हा फुलाचा दांडा आलेला आहे. ओके, आता पी वरनं पंजाब, एच वरनं हिमाचल प्रदेश, यू वरनं उत्तराखंड असेल. आणि आता हा फुलाचा दांडा कसा असणार आहे हिरव्या कलरचा, ह्याच्यावरनं इथलं लक्षात ठेवा हरियाणा, बरोबर ना. आणि त्याचबरोबर इथं दांडावरनं काय लक्षात ठेवू शकताय, दिल्ली लक्षात ठेवू शकता. ओके, लक्षात मित्रांनो. तर या प्रकारे तुम्हाला भारतातील राज्ये ओळखता येतं. तसंच बघा आता पूर्वांचल मधले काही विद्यार्थ्यांना इथं थोडंसं काय असणार आहे कन्फ्युजन होतं की सेव्हन सिस्टर मधले राज्य कसे ओळखायचे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, बघा वरचं इथं अरुणा आहे, लक्षात ठेवायचं, इथं कोण आहे अरुणा. त्याच्यानंतर इथला भाग आहे नागा, नागालँड. इथं काय असणार आहे मणिपूर आहे, इथं काय आहे मणिपूर. आणि इथं कोण असणार आहे मिझोराम आहे, लक्षात ठेवायचं मिझोराम. तर या प्रकारे लक्षात ठेवायचं. आता कसं लक्षात ठेवायचं, अरुणानं नागाच्या, ओके, अरुणा एक महिला आहे, तिनं काय केलं नागाच्या डोक्यावरती मणी ठेवला. मणी कोणाचा होता तर मणी माझा होता. अरुणानं नागाच्या डोक्यावरती मणी ठेवला, मणी कोणाचा होता तर तो मणी माझा होता. ह्याच्यावरनं सेव्हन सिस्टर मधले जे पूर्वांचलची राज्य असेल तर म्हणजे पूर्व साईडला, तर ती राज्य तुम्ही लक्षात ठेवू शकता. असा बाकी इथं मेघालय हा आहेच, हे आसामचा भाग आहेच, बरोबर ना. त्याच्यानंतर इथं त्रिपुराचा भाग आहे. या प्रकारे जर तुम्ही प्रॅक्टिस केलं मित्रांनो तर भारताचा अभ्यास करणं सोपं बनतंय. हे का सांगत आहे का, कारण जेणेकरून अभ्यास करत असताना जर आपल्याला पर्टिक्युलर राज्य असेल ते स्केल जर समजलं तर जे काही घटक आपण वाचत आहे ते ऑटोमॅटिकली इमॅजिन होऊन आणि त्या त्या राज्याच्या अनुषंगाने तिथे ते मुद्दे कनेक्ट करू शकतस. ओके, तर याच प्रकारे आपण काय करायचं आहे, महाराष्ट्रातील असणारा महाराष्ट्राचा नकाशा आणि त्याच्या अनुषंगाने ट्रिक्स आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण त्याआधी तुम्ही चॅनलला आमच्या सबस्क्राईब, फॉलो आणि लाईक आणि कमेंट करायला मात्र मित्रांनो विसरू नका. तर या ठिकाणी आपण थांबूया, धन्यवाद.